मिळायचं आणि नंतर ते सांगायचे की रेट्रोस्पेक्टिव्हली मागील तारखेपासून टॅक्स आम्हाला रद्द करता येत नाही. पण मोदीजींनी आणि सहकारिता मंत्री अमित शहांनी आम्ही एक डेलिगेशन घेऊन त्या ठिकाणी गेलो. म्हटलं महाराष्ट्रावर अन्याय होतोय, इन्कम टॅक्सची तलवार डोक्यावर आहे, त्या ठिकाणी कारखान्याकडनं मोठ्या प्रमाणात वसुली होईल आणि कारखाने शेतकऱ्यांकडनं वसुली करतील. एका झटक्यामध्ये हा पंचवीस हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स मोदीजींनी माफ करून टाकला. एक नवा पैसा कोणाला द्यावा लागला नाही. शेतकऱ्याच्या मागे उभं राहणारं सरकार जर कुठलं असेल तर ते मोदीजींचं सरकार आहे. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवा तो कोविडचा काळ. कोविडच्या काळामध्ये आपल्या नातेवाईकाकडे जायची चोरी होती, कोणाच्या मौत मिट्टीला देखील आपण जाऊ शकत नव्हतो. एखादा पाहुणा घरी आला तर लोक कपाळावर आठ्या आणून म्हणायचे की हा का आला, हा कोरोना घेऊन आला का? किड्या मुंग्यासारखे लोक मरत होते, कित्येकांचे नातेवाईक गेले, जवळचे लोक गेले आणि जगाच्या पाठीवर लोक म्हणायचे आता भारताला कोणी वाचवू शकत नाही, आता भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक तर मरतील. कारण त्यांना माहिती होतं जगाच्या पाठीवर जेव्हा जेव्हा महामारी आली सर्वात जास्त मृत्यू भारतात झाले. तीस तीस वर्षांनी भारताला लस मिळाली, त्यामुळे आता भारताला कोणी वाचवू शकत नाही असं काही लोक म्हणायचे. तर त्या ठिकाणी तीन चार प्रगत देशांना असं वाटायचं ज्यांनी लस तयार केली होती, आता भारत आमच्याकडे येऊन भीक मागेल आणि भिकेसारख्या काही लसी त्यांना देऊन टाकू, पण भारताला कोणी वाचवू शकत नाही. अशा काळामध्ये माननीय मोदीजींनी शास्त्रज्ञांना एकत्रित केलं, त्यांना रिसोर्सेस दिले, रॉ मटेरियल दिलं आणि सांगितलं आपल्या देशावासियांना वाचवायचं आहे, भारतामध्ये कोविडची लस करा. जगामध्ये मोठे मोठे देश जे करू शकले नाही भारताने करून दाखवलं आणि कोविडची लस भारतामध्येच आपण तयार केली.
एकशे चाळीस कोटी लोकांना दोन वेळा लस ही मोदीजींनी टोचली. तुम्ही विचार करा, आपल्याला जर लस मिळाली नसती आपल्या कुटुंबातले किती लोक गेले असते? आपण तरी या ठिकाणी बसलो असतो का? आपण तरी या सभेमध्ये असतो का? आपण तरी जगलो असतो का? बंधू भगिनींनो, हा जो पुरुषार्थ मोदीजींनी दाखवलाय याला नमस्कार करण्याची, सलाम करण्याची हीच वेळ आहे. अरे अनेक गोष्टी मोदीजींनी केल्या असतील, पण जीवापेक्षा मोठं काय आहे? तुमचा माझा जीव ज्या व्यक्तीने वाचवला त्या व्यक्तीच्या पाठीमागे उभं राहण्याकरता हीच संधी आपल्याला आहे. याच वेळी आपण मोदीजींना सांगू शकतो, मोदीजी तुमचे धन्यवाद आहेत की तुम्ही या देशामध्ये लस तयार करून आमच्यापर्यंत पोहोचवली आणि आम्हाला जिवंत ठेवलं. बंधू भगिनींनो, आज खरं म्हणजे आपण पाहू शकतो मोदीजींनी एक मजबूत भारत तयार केलाय. मी सांगतो, तालुक्याची निवडणूक नाही आहे, देशाच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. देशाचा प्रधानमंत्री देश सुरक्षित ठेवू शकतो की नाही? देश सुरक्षित ठेवण्याची ताकद मोदीजींची आहे की राहुल गांधींची आहे? मी तुम्हाला आठवण करून देतो, तो काळ आठवा, आपल्या देशामध्ये रोज बॉम्बस्फोट व्हायचे आणि आपले पंतप्रधान मनमोहन सिंगजी त्या ठिकाणी अमेरिकेकडे जाऊन हात जोडून म्हणायचे, आम्हाला वाचवा, तो पाकिस्तान आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो. आमचे प्रधानमंत्री, एकशे चाळीस कोटीचे प्रधानमंत्री अमेरिकेत जाऊन रडायचे, अमेरिका काही करायचा नाही, पुन्हा आमच्याकडे बॉम्बस्फोट व्हायचे. मोदीजी प्रधानमंत्री झाले, अशाच प्रकारचा बॉम्बस्फोट केला. मोदीजी होते, अमेरिकेकडे गेले नाही, थेट त्या ठिकाणी घुसले, सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केला आणि आतंकवाद्यांना घुसून मारण्याचं काम हे मोदीजींनी त्या ठिकाणी केलं. माझा तुम्हाला सवाल आहे, दोन हजार एकोणीस नंतर या देशामध्ये एक तरी बॉम्बस्फोट करण्याची हिंमत पाकिस्तान्यांची झाली का? आतंकवाद्यांची झाली का? अरे हे सांगत होते तीनशे सत्तर रद्द केलं तर खून की नदिया बहेंगी. अरे खून की नदिया छोडा, एक पत्थर देखील कोणी मारू शकला नाही, कारण त्यांना माहिती होतं आता वाघाचं राज्य आहे, या ठिकाणी या देशामध्ये आपण काहीच करू शकत नाही.
बंधू भगिनींनो, ही ताकद कोणाची आहे का? हा पुरुषार्थ कोणाकडे आहे का? आणि म्हणून देश कोणाच्या हाती द्यायचा त्याचा निर्णय या ठिकाणी घ्यायचा आहे. मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. या ठिकाणी ही जी काही म्हाड्याची लढाई आहे, आमच्या मीडियाने ही लढाई खूप मोठी करून टाकली आहे. असं वाटतं महाराष्ट्रामध्ये माढ्यामध्येच निवडणूक आहे आणि काही लोकांचं निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचं वागणं असतं, मी आमच्या विरोधकांना एवढंच सांगतो, लोकशाही आहे, तुम्हालाही मत मागण्याचा अधिकार आहे, आम्हालाही अधिकार आहे. ज्याला मत द्यायचं आहे तो मतदान करणार आहे, त्याच्या मनात जो आहे त्याला तो मतदान करणार आहे. पण ठोकशाहीचा उपयोग कराल तो उत्तर तसंच मिळेल. गुंडागर्दी, ठोकशाही चालणार नाही. हे मोदींचं राज्य आहे. हे एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आम्ही राज्य चालवतोय. मला धमकी कोणाला द्यायची नाही, मी धमकी देत नाही, पण एवढं लक्षात ठेवा, जर लोकशाहीवर कोणी आघात केला आणि कोणाला वाटत असेल की ठोकशाहीच्या आधारावर आमच्या कार्यकर्त्यांना थांबवू, तर ते जमाना गेला, तो जमाना नाही राहिला, हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि तुम्हालाही सांगतो, निडरतेने बाहेर पडा, निडरतेने, घाबरायचं कारण नाही आहे. लोकशाहीमध्ये जर कोणी तुम्हाला थांबवत असेल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणे एक अशा प्रकारचं मंत्र दिलेला आहे. पूर्वी राजाच्या पोटी राजा पैदा व्हायचा, राणीच्या पोटी राजा पैदा व्हायचा. बाबासाहेबांनी सांगितलं आता राणीच्या पोटी राजा पैदा होणार नाही, मताच्या पेटीतून राजा पैदा होईल. आणि प्रत्येकाला एक मताचा अधिकार दिला. बंधू भगिनींनो, हा जो काही एक मताचा अधिकार आहे हा अधिकार योग्य प्रकारे वापरला पाहिजे. मगाशी आई साहेब सांगत होत्या ते खरं आहे. मला आठवतं या ठिकाणी मी पहिल्यांदा जेव्हा आलो होतो, साधा आमदार होतो, याच चौकामध्ये भाषण केलं होतं. प्रताप सिंग साहेब त्या काळामध्ये होते, मी घरामध्ये गेलो होतो, आई साहेब जेवायला देखील त्या काळामध्ये आलो होतो, मला त्याची आठवण आहे. आज तुम्ही मंचावर आल्यात, मला खूप या ठिकाणी आनंद वाटतो. आणि खऱ्या अर्थानं जी खंत तुम्ही बोलून दाखवली ती खंत दूर करण्याचं काम हे आम्ही निश्चितपणे करू, हे या निमित्ताने मी सांगतो. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, या वेळचं मतदान हे भाजपा करता नाही आहे, या वेळचं मतदान हे भारताकरता आहे. भारत देश कोणाच्या हातामध्ये द्यायचा त्याकरता मतदान करायचं आहे. आणि रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्यासारखा एक मर्द माणूस जो कोणाच्या बापाला घाबरत नाही, जो संघर्ष करतो, असा संघर्ष करणारा एक नेता पुन्हा तुमच्याकडे उभा केला. येत्या सात तारखेला सकाळी उठा, आणि त्या ठिकाणी मतदान केंद्रावर जाऊन कमळाचं बटन दाबा. तुम्ही कमळाचं बटन दाबलं, वोट मोदीजींना मिळेल आणि तुम्हाला त्रास देणाऱ्यांना शॉक मिळेल. एवढाच या ठिकाणी सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी जाईजी विचारमंचचे राहुलजी गडदे यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. शिवाजी घुले.